मथुर आला या ठिकाणी. बिनजोडचा बादशाह म्हणून ओळखलं जातंय त्याला. राहुलभाई पाटील यांचा मथुर या ठिकाणी आहे. 1001, 1001 मथुर. आणि पाहूया कोण कोण आले या ठिकाणी. चिक्या या ट्रिपल हिंद केसरी चिक्या. तसेच अजून पुढचा देखील बघूया अजून कोण कोण आले. 2211 ह्याचं नाव काय आहे? पिस्टन, पिस्टन 2211 ट्रिपल हिंद केसरी हा पण एक. बकासूर नवम हिंद केसरी झालेला या. आज या मैदानावरती गुलाल घेईल असे वाटते, वाटते म्हणजे घेणारच. दहावा या ठिकाणी गुलाल असेल त्याला.
कुठं रे? ए थांबा थांबा, ए फोटो काढू दे.
हिंद केसरी, दशम हिंद केसरी या नावाने ओळखलं जाईल आजपासून.
ए चला. बकासूरला बघितला बघ, तुझ्या मोबाईल मध्ये मग माझ्या काढला तुला पाठवतो मी.
बब्या डॉन निघाला. इथं बघतोय आपण आता बलमा आहे, बाकीचे आहे ते नावं माहीत नाही तर मालक नाही तिथं. सुंदर आहे, चेंडू आहे. पब्लिक केम आमदार हिंद केसरी गजा 4x4. आणि या पुसेगावचं मैदान बकासूरचं अतिशय सुंदररित्या ह्यांना काढलेले पोस्टर आणि तुम्हाला दाखवलं जाते आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. पब्लिक देखील खूप छान आलेले, मस्त मध्ये बसलेले टेकडावरती.
हे भारतातलं पहिलं मानाचं मैदान हिंदकेसरी. वादळ आणि सुंदर आता या ठिकाणी आहेत.
राखीव तासातनं वाकून बघणार, वाकून बघणार. या माग किती वेळा सांगायचं राव आपल्याला? ती तुमची नाही हो. गौतमीनं सवय लावली तुम्हाला वाकून बघायची, अजून गेली नाही.
खूप भयान पब्लिक आहे ह्या मैदानावरती.
मागे येतात का बघा की
हे सर्व सकाळचं वातावरण आहे.
गाडी मालक तयारी लागा 75 वाले, आपण या ठिकाणी तयारी लागायचं आहे. कशाला त्या स्वयंसेवकांना त्रास देत आहे?
वळवा 69 वळवा.
जवळजवळ एक 12, 12:15 वाजले असतील.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो या पुसेगावच्या मैदानावर. नाही नाही, बरोबर आहे की पुसेगावचे.
आणि या हिंदकेसरी मैदानावरती पुसेगावामध्ये सर्जा आलाय, निंबाळकर सरांचा सर्जा आपण पाहताय.
तर आत्ता या पुसेगावच्या मैदानावरती गटपास झालेलं हे वासरू आदत आहे. 77 हे बैलगाडी शर्यत पुसेगावचं मैदान आहे आणि याचा नंबर देखील आहे 6777 आणि गाडीचा देखील गटपास नंबर आहे 77, ज्या गटामध्ये पळाली 77 आपण पाहताय. आणि आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती जे सत्य आहे आणि जे खरं आहे तेच दाखवलं जातं. तुम्हा सर्वांचं Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करून याच ठिकाणी थांबतो. मित्रांनो, आपण जर या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. नक्कीच सांगा, आपण ह्या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
थांबा बाई, फक्त केला खाऊन द्या, नंतर तुम्हाला काही करायचं करा. ठीक आहे. खांदा चेंज करायचं पहिले कुठं लागतं पहिले बघा. जर लागत असेल
माझे.